नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. पेण तालुक्यातील कणेगावात घरावरती वीज पडून घराला भीषण आग. आगीत घराचं 1.5 ते 2 लाखांचं नुकसान. शेतकरी म्हात्रे कुटुंबावरती दुःखाचा डोंगर. रत्नागिरी येथे थकीत देयकांसाठी जिल्ह्यातील ठेकेदारांचं आंदोलन. प्रलंबित देयकामुळे नाराजी, प्रशासनाला निवेदन. न्याय हक्कांसाठी रायगड मोरबे धरणग्रस्तांचं आंदोलन सुरू. सरकारच्या धोरणाविरोधात प्रकल्पग्रस्त एकवटले. पुनर्वसन कायदा 2013 लागू करा, धरणग्रस्तांची मागणी. आणि माऊलींच्या अश्वांची दगडूशेठ गणपतीला अनोखी मानवंदना. गणेश मंदिराच्या सभा मंडपात अश्वांचा प्रवेश. विश्वस्त मंडळाच्या कार्यकर्त्यांतर्फे अश्वांचं पूजन. पाहूया सविस्तर वृत्त. पेणमधून एक सर्वात मोठी बातमी समोर येते. पेण तालुक्यातील कणेगावातील गणेश दिनकर म्हात्रे यांच्या घरावरती वीज पडून कणेगावात मोठी दुर्घटना घडली. रात्री 9च्या सुमारास वीज पडून घराला आग लागल्याची घटना घडली. यामध्ये गणेश दिनकर म्हात्रे यांचं 1.5 ते 2 लाखांचं नुकसान झाल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. या घटनेमुळे गणेश म्हात्रे या गरीब शेतकऱ्यावरती दुःखाचं डोंगर कोसळलंय. 1.5 ते 2 लाखांचं नुकसान देखील झालंय. कणेगावातील गणेश म्हात्रे यांच्या घरात वीज पडून मोठे नुकसान झालेले समजतात भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी कणेगावात जाऊन गणेश म्हात्रे यांच्या घराला भेट देऊन धीर दिलाय. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक दिलीप म्हात्रे, कुणाल पाटील, धीरज पाटील, संजय म्हात्रे, मनोज पाटील, गावातील प्रतिष्ठित नागरिक यावेळेला उपस्थित होते. अचानक ओढवलेल्या संकटामुळे सदर शेतकऱ्याला सरकारी मदतीची वाट न बघता वैकुंठ पाटील यांनी मदतीचा हात देत घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी भेट दिली. यावेळी 25,000 रुपये व 30,000 रुपयांचं सिमेंटचे पत्रे त्यांनी दिले. यावेळी गणेश म्हात्रे यांच्या घरातील सर्व मंडळी यांनी वैकुंठ पाटील यांचे आभार देखील मानले.
तर मला पहिल्यापासून, कारण मला जे काही वस्तू पाहिजे असेल ना, ते दादाहीच मदत करतो. पहिल्यापासून जेव्हा स्टुडिओ टाकला तेव्हापासून दादाहीच मदत करतो. ते दादा कधी पण कॉल केला तरी मला कॉल लगेच उचलून मला काही प्रॉब्लेम असेल तर तो असतो. कसं माहिती आहे, घराचं माझं सगळं झालं आणि मला म्हणजे चांगलंच माहिती, म्हणजे पहिल्यापासून चांगलं करत आहे आणि आता पण चांगलंच करत आहे. त्याची मदत केली सर्व. माझ्या घराचं आता पाऊस पडतोय, त्याच्यामुळे ते पत्र वगैरे दिलं काही आणि मला 25,000 चेक दिले.
काल रात्री 9 वाजल्याच्या सुमारास ही अशी घटना घडली, आग लागली. गावातील ग्रामस्थांनी चांगलं सहकार्य केलं, त्याच्यामुळं आग विझवण्यात सहकार्य झाला. त्याच्यानंतर आपल्या गावातले संजय पाटील आहेत, त्यांनी चांगलं एकदम योगदान देऊन स्वतःच्या यांनी म्हणजे स्वतःच्या जीवावर बेतून ती आग विझवण्याचा प्रयत्न केला. तर त्याच्यासोबत गावातली जेवढी तरुण मंडळी होती त्यांनी पण त्यांना साथ दिली आणि ती आग विझवण्यात यशस्वी झालो. आज आपले जिल्ह्याचे उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे वैकुंठ शेठ पाटील आज आपल्याला इथे स्वतः येऊन त्यांच्या घराचे जेवढे काही पत्रे फुटले किंवा घरातलं काही नुकसान झालंय त्याची पाहणी करून त्यांना सांगितलं जेवढी तुम्हाला काही मदत लागेल तेवढी तुम्हाला देईल आणि आता तेही चेकच्या स्वरूपात त्यांना एक चांगली रक्कम पण दिलेली आहे. तर त्यांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो.
प्रलंबित देयकांच्या मागणीसाठी रत्नागिरी जिल्ह्यातील ठेकेदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलंय. पावसाळी अधिवेशन सुरू झालं असल्याने हे आंदोलन लक्षवेधी ठरत आहे. जिल्ह्याला 96 कोटी निधी मिळत आहे. रत्नागिरी तालुक्यासाठी साधारणतः 25% रक्कम मिळणार आहे. GST tax वजा जाता जेमतेम 20% रक्कमच हाती मिळते. इतक्या कमी रकमेतून आम्ही लोकांची देणी कशी पूर्ण करायची असा प्रश्न उपस्थित करत जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनने हे आंदोलन केलंय.
100 कोटीच्या आसपास रत्नागिरी तालुक्यात सर्वांची देयक देणं बाकी आहे.
डिव्हिजनमध्ये
हा, डिव्हिजनमध्ये. आणखीन एक मागणी म्हणजे आम्हाला आता वर्क ऑर्डर देताना निधीची तरतूद किती आहे केलेली तेही कळणं आवश्यक आहे. कोकण रेल्वे किंवा इतर डिपार्टमेंटमध्ये अधिक बजेटची प्रोव्हिजन केली जाते आणि मग टेंडर काढली जातात. इथे काहीच तुम्हाला कोणाचाच PWD, कोणाचाच पायपोच कोणाच्यात नाही अशी तऱ्हा आहे. कामं घ्यायची आणि नंतर निधीसाठी तात्काळात बसायचं असं सगळं होतंय.
म्हणजे मोठ्या प्रमाणात कामं निघाली होती की पण निधी त्याच्यावर तरतूद तेवढी झालेली नव्हती, असा त्याचा अर्थ निघतोय.
हा, हो हो हो. आणि शेवटचा महत्वाचा मुद्दा की निधी आल्यावर निधीचं वितरण समप्रमाणात व्हावे, सर्वांना न्याय मिळावा ही सर्व ठेकेदारांची विनंती आहे. ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत, म्हणून आज आम्ही आंदोलनाला बसलो आहोत. आणि आता 25% जेमतेम रक्कम मिळते, उरलेली 75% रक्कम कधी मिळणार आहे? शिवाय हे या वर्षाचं झालं, 2-2 3-3 वर्ष काही हेड म्हणजे 20/59 किंवा 22/16, 25/15 आहे, त्याच्यानंतर पर्यटन आहे, याचेही पैसे पेंडिंग आहेत, ते मिळणार कधी?
असे सगळ्या विभागांचे मिळून असे संपूर्ण जिल्ह्यात किती पेंडिंग आहेत आपल्या?
हा नाही, जिल्ह्यातले नाही, आता PWD पुरते सांगतो, 100 कोटीच्या आसपास रत्नागिरी जिल्ह्याच्या रत्नागिरी डिव्हिजनचे 100 कोटी, रत्नागिरी जिल्ह्याचे जवळपास 400 कोटी रुपये शासनाकडून येणं बाकी आहे.
आता हे
या रत्नागिरी जिल्ह्यातील ठेकेदारांना नाईलाज तो हा उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागला आहे. खरं तर मगाशी आमचे मित्र गर्देनी सांगितल्याप्रमाणे साधारणपणे 31 मार्चला दरवर्षी ठेकेदारांनाही बऱ्यापैकी बिलं मिळतात आणि त्या बिलांची मिळाल्यानंतर पुढचे जे 2 महिने असतात त्याच्यामध्ये तो खऱ्या अर्थानं काम करू शकतो. त्याची जी देणी असतात ती देणी तो देऊ शकतो. पण दुर्दैवानं यावेळेच्या 31 मार्चला एक रुपयासुद्धा या रत्नागिरी जिल्ह्यातल्या ठेकेदाराला मिळालेला नाही आणि म्हणून या ठेकेदारांची वाईट अवस्था, इतकी वाईट अवस्था झालेली आहे की खऱ्या अर्थानं तो काम पण करू शकत नाही, बाजारात फिरू शकत नाही, इतकी वाईट अवस्था ह्या ठेकेदाराची झालेली आहे. आणि म्हणून नाईलाजस्तव हे आज या ठिकाणी लाक्षणिक उपोषण करण्यात आलेलं आहे. पण याच्यापुढे मला वाटतं जर ठेकेदाराला योग्य प्रमाणात जर त्याचे सगळे पैसे मिळाले नाही तर आमरण उपोषणाशिवाय आम्हाला कुठल्याही प्रकारचा पर्याय राहिलेला नाही. खऱ्या अर्थानं जर आपल्याला कामं मंजूर करायची असतील तर ती कामं मंजूर करताना त्याची आर्थिक तरतूद किती आहे ती बघूनच त्या कामांना मंजुरी दिली पाहिजे. पण फक्त राजकीय हेतून प्रेरित होऊन आपण नुसती वाटेल तेवढी कामं मंजूर करायची आणि ठेकेदारांना रस्त्यावर आणायचा हा जो प्रकार आहे हा निश्चितपणे थांबणं आवश्यक आहे. आणि हा जर थांबवायचा असेल तर याच्यापुढे सुद्धा कॉन्ट्रॅक्टर जर अशाच पद्धतीने राहिला तर ह्या शासनाची कामं सुद्धा करू शकत नाही. आपण मोठी टेंडरची यादी होते, कॉन्ट्रॅक्टर कामं भरतो, पण त्याच्यानंतर त्याची जी अवस्था एवढी वाईट होते ती आज खऱ्या अर्थानं आम्ही सगळेजण अनुभवतोय. आणि म्हणून शासनानं आमचा संपूर्ण जी एवढी देय रक्कम आहे तेवढी निश्चितपणे आम्हाला ह्या आठवड्याभरात द्यावी. हे जे 96 कोटी वगैरे जे रुपये आहेत त्याचा जर आपण विचार केला तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. हे संपूर्ण जिल्ह्यासाठी आहे, त्याच्यामध्ये 4 डिव्हिजन असतील, त्याचा काहीच फायदा होणार नाही. 20-25 कोटी रुपये आम्हाला दिले त्याचा काही उपयोग होणार नाही. आणि म्हणून सगळा निधी आम्हाला जी आमची देय बिलं आहेत ती आम्हाला मिळावीत अशा प्रकारची आमची मागणी.
मोरबे धरणग्रस्त आंदोलनाची सुरुवात मोरबे धरणाच्या समोर झाली असून हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी सर्व प्रकल्पग्रस्त सध्या एकवटलेले आहेत. त्यामुळे हे आंदोलन यशस्वी होईल अशी खात्री आंदोलनकर्त्यांना आहे. गेली 34 वर्ष मोरबे धरणग्रस्त कृती समितीच्या माध्यमातून आपल्या न्याय हक्कांसाठी लढा दिला जात आहे, पण गेंड्याचं कातडं पांघरून बसलेलं शासन मात्र गप्प आहे. याला जाग आणायची हे मोरबे धरणग्रस्त कृती समितीने आता ठरवलेलं आहे. धरणासाठी 8 गावे व 7 आदिवासी वाड्या सध्या बाधित झालेल्या आहेत. शेकडो धरणग्रस्त यांच्याबरोबर अध्यक्ष जगन्नाथ पाटील, कार्याध्यक्ष परशुराम मिळकुटे, मिलिंद राणे यांच्यासह त्यांना पाठिंबा देण्यासाठी जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे, माजी उपसभापती श्याम साळवी आदी नेते या ठिकाणी उपस्थित आहेत.
मला शासनाला ही विनंती करायची आहे की 30 वर्षात हा धरण बेकायदेशीर कसा बांधला? अधिकाऱ्यांनी 88चा कायदा, 89 99चा कायदा असे अनेक कायद्यांची लेखी आश्वासने आम्हाला दिली. आता वाघमारे साहेबांनी तर 2013चा 6 महिन्यापूर्वी तुम्हाला कायदा लागू करतो आणि शासनाला तो प्रस्ताव पाठवतो म्हणून आश्वासन आमच्या 90 लोकांच्या बैठकीमध्ये केला, पण अजून सुद्धा तो प्रस्ताव पाठवणार. ह्यो प्रकल्प बेकायदेशीर बांधला. बांधवानो, हे सगळी लोक करोडपती आहेत. आज जमीनला इथे 1 कोटीचा भाव आहे.
आणि एकेकाकडे 10-10 एकर जमीन होती, म्हणजे 10-10 कोटीची मालक आहेत. यांची जमीन फक्त 14,000 रुपये एकर घेऊन, तू 80 रुपये एकर पोट खराबा घेऊन आमच्या सगळ्या लोकांना देशोधडीला लावले. तो धरण बांधताना 70 कोटीत बांधणार होते 90 साली, त्या धरणाचा बजेट वाढून 383 कोटी 97ला करून तो धरण त्याही सिडकोला विकला. धरणग्रस्तांना कायदा नाही, पुनर्वसनाचा फायदा नाही, लाभक्षेत्राचा फायदा नाही, उपजीविकेला साधन नाही. यांच्यावर कोणताही कायदेशीर आमची जमीन, आमचा धरण आणि प्रशासनाने परस्पर नवी मुंबईला कसा विकला याचा चौकशी शासनाने करावी. माझा आता विधानसभेतल्या आमदारांना विनंती आहे, साहेब, शासनासाठी बांधलेला धरण परस्पर तुम्ही एखाद्या नगरपालिकेला, ज्या नगरपालिकेचा बजेट हजारो कोटी आहे आणि त्याला फक्त 500 कोटीत आमच्या गरिबांच्या जमिनी देता, हे कायद्याला धरून, लोकशाहीला धरून किंवा न्यायाला धरून आहे का? हा माझा तिथल्या अधिवेशनातल्या आमदारांना प्रश्न आहे.
रायगडमध्ये आज सकाळपासूनच मुसळधार पाऊस कोसळतोय. महाड, पोलादपूर, माणगाव, म्हसळामध्ये पावसानं दमदार हजेरी लावली असून दुसरीकडे नद्या नाळे तुडुंब भरून वाहताना दिसत आहेत. शेतकरी राजा देखील आता चांगला सुखावला असल्याने कोकणात भात लावणीच्या कामाला देखील सुरुवात झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली माऊली आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातील मानाच्या अश्वराजांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला अनोखी मानवंदना दिली. अश्वानी मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करून गणरायाला वंदन केलं. यावेळी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे विश्वस्त व सुवर्णयुग तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अश्वांचं पूजन करीत श्री गणेश आणि माऊली चरणी प्रार्थना केली. तसेच मंदिरात भाविकांनी अश्वांचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. कर्नाटक बेळगावमधील अंकली येथून शितोळे सरकार यांच्या मालकीच्या या दोन अश्वांचं आगमन पुण्यामध्ये झालं. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात या अश्वांचं पूजन करण्यात आलं. यावेळी ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासणे, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, ज्ञानेश्वर रासणे, मंगेश सूर्यवंशी, सुभाष सूर्यवंशी यांसह श्रीमंत उर्जितसिंह शितोळे सरकार, महाजी राजे शितोळे सरकार, युवराज विहानराजे शितोळे सरकार यांसह पुणेकर मोठ्या संख्येनं यावेळेला उपस्थित होते.
गणपती बाप्पांनीच घडवलेला आहे. दरवर्षीला कसं असतं की 11 दिवसाचा प्रवास हा करून माऊलींचे अश्व हे पुण्यात पोचतात आणि त्याच्यानंतर आळंदीचा प्रवास करताच्या अगोदर एक दिवस गणपतीचा आपल्याला आशीर्वाद मिळतो दगडूशेठजींचा, आणि तेच आम्ही ऊर्जा म्हणून दरवर्षी पुढच्या प्रवासाच्यासाठी घेऊन चालतो. हा एक वेगळा ऋणानुबंध आहे, हा माऊलींनी आणि गणपती बाप्पांनीच घडवून आणलेला असा मी म्हणू शकतो. आणि हा प्रेम असाच चालव असावा गणपती बाप्पांचा आमच्यावरती आणि माऊली भक्तांवर सदैव आशीर्वाद असावा.
प्रतिवर्षी आपल्याला मंदिरामध्ये ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यातील ज्या अश्वांवर स्वतः प्रत्यक्ष ज्ञानेश्वर माऊली हे स्वार असतात अशी समस्त वारकऱ्यांची श्रद्धा आहे. ते अंकलीवरनं वारीसाठी निघालेले अश्व हे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये बाप्पांच्या दर्शनासाठी येत असतात, बाप्पांचा आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात. आणि आज हे दोन्ही अश्व महादजी शितोळे सरकार हे स्वतः या ठिकाणी घेऊन आले आणि अश्वांची मानवंदना ही गणरायां चरणी त्यांनी रुजू केली आणि प्रतिवर्षीची परंपरा राखली. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने आम्ही सरकारांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना वारीसाठी शुभेच्छा देतो.
आता वेळ झाले माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.